मी सुरतला होतो त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी माझा गेम करण्याचे आदेश सुद्धा त्यावेळेस दिले होते.
स्टार्ट.
आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Nitin Deshmukh आहेत. बापू, मला सांगा, काय नेमकं शेतकऱ्यांच्या मागणीसाठी काय तुमची तक्रार केली आहे?
शेतकऱ्याच्या सोयाबीनला 10,000 रुपये भाव मिळावा, शेतकऱ्याच्या कापसाला 15,000 रुपये भाव मिळावा आणि शेतकऱ्याचं अतोनात अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, अतिवृष्टीचे पैसे तात्काळ मिळावे, शेतकऱ्याचे विम्याचे पैसे तात्काळ मिळावे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी 13,600 रुपयाची घोषणा केली होती 3 हेक्टरीपर्यंत, परंतु ह्या जिल्ह्यात 10 शेतकरी असे सापडणार नाहीत की त्यांना 3 हेक्टरीचे 13,600 पैसे मिळाले. फक्त घोषणा करायची आणि शेतकऱ्याची जनतेची दिशाभूल करायची, म्हणून शेतकऱ्यावर अन्याय होऊ राहिला. म्हणून शेतकऱ्याच्यासाठी आम्ही संघर्ष यात्रा 500 किलोमीटरची पदयात्रा मूर्तिजापूरपासून आम्ही सुरुवात करणार आहोत. मूर्तिजापूरपासून तर आम्ही बार्शी टाकळी, बार्शी टाकळीपासून पातूर, पातूरमधून बाळापूर, बाळापूरमधून तेल्हारा, तेल्हारामधून अकोट, अकोटमधून अकोला पूर्व आणि पश्चिममध्ये त्याचा समारोप राहील. जवळपास 500 किलोमीटरचा पैदल प्रवास शिवसेनेच्या शेतकरी संघर्ष यात्रेचा राहणार आहे.
जिल्ह्याच्या संपूर्ण विधानसभा क्षेत्रात ही यात्रा जाणार आहे. एक प्रकारे भाजपला घेरण्याचा प्रयत्न शिवसेनेकडून शेतकऱ्याच्या मुद्द्यावर होताना दिसतो.
भाजपला घेरण्याचा प्रश्न नाही, शेतकऱ्याची बाजू मांडण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याची संवाद झाला पाहिजे आणि शेतकऱ्याचे प्रश्न निकाली लागले पाहिजेत, म्हणून संपूर्ण जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी संवाद यात्रा आहे. याच्यामध्ये राजकारणाचा कोणता प्रश्न नाही, भाजपला घेरण्याचा प्रश्नच नाही. भाजपच शेतकऱ्यांची दिशाभूल करू राहिले, म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी हे पदयात्रा आहे.
बापू, असा एक घटना आहे की आता ते गोळीबार करण्याचा प्रयत्न झाली, त्याच्या पहिले सुद्धा गोळीबार झाला होता. काय सांगाल बरं असं?
तुम्हाला सांगतो, हे सत्तेसाठी काही कोणत्याही स्थळाला जायला तयार आहे, कोणत्याही स्थळाला. मग कोणाची हत्या करण्याचं काम पडलं चालते, कोणाच्या कुटुंबात दुफळी करण्याचं काम पडलं तर चालते, एखाद्या कुटुंबात भावाभावात चुलत्या पुतण्यात संघर्ष निर्माण करण्याचं काम पडलं तर चालते. अशा स्थळीला हे सरकार गेलेलं आहे. तुम्हाला सांगतो, हे काय करतील काही सांगताच येत नाही. तुम्हाला सांगतो, मला एका शिंदे गटाच्या एका जवळच्या आमदारांनी सांगितलं, कारण की आमचे पहिले सेनेचे असल्यामुळे संबंध मित्रताचे संबंध असतात, की ज्यावेळेस मी सुरतला होतो त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी माझा गेम करण्याचे आदेश सुद्धा त्यावेळेस दिले होते, असं मला शिंदे गटातल्या एका आमदारांनी सांगितलं. परंतु म्हणून त्यांनी मला दवाखान्यामध्ये हृदयविकाराचा झटका आल्याची घोषणा प्रसारमाध्यमामध्ये केली.
काही तुम्ही म्हटलेलं आहे की तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही वारंवार म्हटलेलं आहे.
नाही नाही, आम्ही काही जीवाला धोका फोकायला आम्ही समजत नाही, आम्ही मेलो तरी परवा नाही. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी राजांनी स्वतःचा विचार केला असता तर हिंदवी स्वराज्य स्थापन झालं नसतं. जेलात जायला आणि मरायला कोणी जर भेलं असतं तर 150 वर्ष, अजूनही 150 वर्ष इंग्रजांना राज्य केलं असतं, देश स्वतंत्र झाला नसता.
म्हणून आम्ही त्या विचाराच्या आहोत. आम्ही स्वतःचा जीव आमचा गेला तर चालते, पण आम्ही आमच्या विचारधारा सोडणार नाही, आमच्या पक्षप्रमुखाला सोडणार नाही, अशा विचारधाराचे आम्ही.
हे होते आमदार Nitin Deshmukh. Jayesh Gawande, Sarkarnama, अकोला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.